सगळे काम आवरून झालेले आहेत. आज दसरा काढलाय, मेन म्हणजे खूप थकून गेलेली आहे. तरी पण चाललं होतं, मनामध्ये विचार आला की ही बॉटल दिसली आज दसरा काढताना आणि ही बॉटल कशी फ्रीजमध्ये ज्यावेळेस आपण ही बॉटल फ्रीजमध्ये ज्यावेळेस आपण फ्रीजरमध्ये ठेवतो त्याच्यामुळं ही आणि चार पाच दिवस जर फ्रीजमध्ये राहिली म्हणजेच फ्रीजरमध्ये राहिली तर हे बघा, हे अशी पूर्ण लाईन आलेली आहे, म्हणजे ही बॉटल पूर्ण कट झालेली आहे, तुटलेली आहे. वरचा जर भाग आपण काढला आणि ही बॉटल जी खालची राहते तर ह्याच्यापासून आपण छानसा पॉट तयार करू शकतात. आणि माझ्याकडे थोडंफार साहित्य आहे, त्याच्यापासून मला तयार करायचे. हा वॉलपेपर आहे माझा, घरात मी हॉलमध्ये लावलेला आहे, तो शिल्लक राहिलेला आहे, त्याचा वापर करणार आहे. आणि त्याच्याबरोबरच माझ्याकडे थोड्याफार ज्या वस्तू आहेत ना, हा पण एक वॉलपेपर आहे, पण हा काय पुरणार नाही कारण बॉटल उंचीला जास्त आहे. आणि त्याच्यामध्ये मिरर आहे, दुसरं म्हणलंच तर फेविकॉल आहे आपल्याकडं. तर बघू आता याच्यापासून मला काय करता येईल, तर मी तुमच्याबरोबर ते शेअर करायचं ठरवलं. तर जर तुमच्या घरी अशी बॉटल असेल तर तुमच्या इथे उपयोगाला येईल. आणि आता मी करते याचं काय होतंय ती बघते आणि तुमच्याबरोबर ती गोष्ट शेअर पण करते. बराच वेळ लागला, दहा मिनिट तरी गेले असतील हे काढायला, वेगवेगळं करायला. आणि अर्धी चिरलेली होती त्याच्यामुळं कसं ते अर्ध काढणं खरंच खूप अवघड गेलं. बतई मारतून दोन्ही घेतलं होतं आणि त्याच्या साह्याने बघू शकता ती कार आहे, अजिबात ह्याला हात लावायचं काम नाही. आता आपला वॉलपेपर हा आहे. आता बघू याचं काय करता येईल, कारण मी ठरवलं नाही आणखीन, पण एक आयडिया करावी म्हणलं की छान कसं दिसेल त्यानुसार मी पण ठेवणार आहे. आणि जेवढं आवश्यक आहे तेवढंच मला वॉलपेपर घ्यायचं आहे, कारण नंतर जर आपल्याला काही करायचं झालं तर आणखी लागणार असते. एवढंच बस होणार आहे आपल्याला आता. सगळीकडं लावून घ्यायची, जेणेकरून सगळीकडं आपली ती चिटकली गेली पाहिजे, कारण परत परत कसं निघालेलंही छान वाटत नाही ते, त्याच्यामुळे व्यवस्थित सगळीकडनं लावून घ्यायचं आहे.
जे कारपणा होता ते आतमध्ये गेलेला आहे. आता काही लागायची भीती नाही आपल्याला हाताला. आणि लहान लेकरांनी जरी हातात घेतलं तरी पण अजिबात भीती नाही आता. आणि खालून फक्त एवढंच ठेवलेलं आहे. छोटे छोटे कट मारून घ्यायचे. नवीन फेविकॉल काढते कारण ते आता संपत आलेलं आहे. आणि अशा गोष्टी कसं घरामध्ये शिल्लक ठेवायच्या कधी पण, कारण कधी आपल्याला काय आयडिया सुचन काही सांगता येत नसते. आणि खरंच आज खूप दमल्यासारखं झालंय, दिवसभर काम झालेलं आहे आज. सगळा दसरा निघायला मला जवळपास आठ वाजले होते आणि आता साडेनऊ पावणे दहा झाले असते. बघू शकता आता इथं गोल काहीतरी लावलं तरी चालतंय, नाही लावलं तरी पण चालतंय, असं काही नाही. जिथं जोड दिलाय ते फक्त पॅक करून घ्यायचं एकदा, जेणेकरून निघणार नाही ते. बघू शकता सगळीकडनं पॅक झाली आता ही बॉटल. आता ही जी डिझाईन आली त्याच्यावर आपल्याला बुक काय करता येते ते थोडंसं वाळू देते दोन मिनिटासाठी. आता हे लावून घेतलेले आहेत मी, मिरर छोटे छोटे लावून घेतले, जेवढे सापडायले तेवढे लावण्याचा प्रयत्न करायले, कारण माझं हे भरपूर सामान संपलेलं आहे, त्याच्यामुळं अडचण यायला लागली, दुसरं काही नाही. नाहीतर हे मी नेहमी भरून ठेवते, कारण मला नेहमी अशा गोष्टी लागतात, कारण सतत काही ना काही सुरू असतं हे करणं. पूर्ण रेडी झाल्यावर एवढं सुंदर दिसणार आहे ते. तुम्हाला फुलं पण लावून दाखवते, फक्त थोडंसं सुकलं पाहिजे. आणि तुमच्या घरी कुठलं जरी वॉलपेपर असलं तरी पण चालतंय, असं काही नाही की हे असंच असावं ते.
फेविकॉल लावलेला आहे आणि थोडंसं ओलं आहे आता आणि हे आता वाळवता येत आहे. आणि पूर्ण वाळल्यानंतर पुढचा शॉट दाखवते मी की कसं चिटकवलेलं आहे ते आणि कशी डिझाईन आपली रेडी झाली ते. आणि फुलं पण लावून दाखवते मी उद्या तुम्हाला. काल जी मी तुम्हाला बॉटल दाखवली होती तर त्याचा फेविकॉल पूर्ण वाळलेला आहे. हे मिरर पूर्ण वाळलेले आहेत आता आणि हे आता अशी दिसायला लागली बघा, खूप छान दिसायला लागली. खूप कमी खर्चामध्ये आपलं पॉट तयार झालेला आहे. फक्त वॉलपेपर आणि थोडेफार मिरर लावलेले आहेत, बाकी काही नाही याच्यामध्ये. आणि बॉटल तर आपली स्टीलची खराब झालेली होती, किती सुंदर दिसायली. मी आता तुम्हाला फुलं लावून एकदा दाखवते. हे बघा, पॉटमध्ये फुलं लावून दाखवलेत मी आणि पॉट आता आपला किती सुंदर दिसायला आहे. आणि हा टिपॉय आहे, हा पण मी घरी तयार केलेला आहे. घरच्या वस्तू आहेत सगळ्या याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला हा टिपॉय जरी आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर एक दिवशी शेअर करेन. आणि बघा किती सुंदर दिसायलं हे कॉर्नर आता. आणि हा व्हिडिओ मी इथंच संपवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय. बघा मैत्रिणींनो, हे बघू शकतात काल तयार केलेला पॉट आहे. याच्यामध्ये फुलं लावलेली आहेत मी आणि खूप सुंदर दिसायले. आणि हे पूर्ण वाळल्या हे पूर्ण वाळलेलं आहे आता. म्हणलं चला आता तुमच्याबरोबर शेअर करता येते. आणि हे बघू शकता तुम्ही जवळून, हे असे मिरर आहेत ज्या जी की आपण काल रात्री बसवलेले आहेत आणि किती सुंदर दिसायले. आणि खालचा जे टिपॉय आहे ते पण मी तयार केलेलं आहे घरी आणि घरच्या वस्तूंपासून ते तयार केलेलं आहे. जर तुम्हाला आवडला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याचा पण व्हिडिओ एक वेळेस नक्की शेअर करेन. आणि बघा किती सुंदर दिसायले ते. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींनो सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या चॅनलला आणि बाय.